नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आज आपण प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. प्रसादाचा शिरा म्हटलं की त्याचं प्रमाण हे सव्वा सव्वामध्ये घ्यावं लागतं, म्हणजे तो विधिवत शास्त्रोक्त पद्धतीने शिरा बनला जातो. तर आज आपण इथे अगदी सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये शिरा बनवणार आहोत. हा शिरा अगदी दाणेदार आणि एकदम मऊसूत असा बनला जातो, तितकाच हा स्वादिष्ट होतो. तर अगदी पारंपरिक पद्धतीने मी आज इथे प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. चला तर मग आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी शिरा बनवण्यासाठी ही वाटी वापरणार आहे. या वाटीच्याच साह्याने मी सर्व सव्वा सव्वाचं प्रमाण घेणार आहे. तर इथे मी सव्वा वाटी इतका रवा घेतलेला आहे. इथे मी बारीक रवा वापरणार आहे. तसेच इथे सव्वा वाटी मी साखर घेतलेली आहे आणि इथे सव्वा वाटी मी आपलं घरगुती तूप इथं घेतलेलं आहे. तसेच आपण सव्वा वाटी इतकं दूध घ्यायचं आहे. तसेच मी इथे 11 काजू घेतलेले आहेत आणि 11 बदाम मी थोडेसे भिजवून ठेवले होते ते वापरणार आहे आणि 11 बेदाणे. तसेच इथे अर्धा चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे आणि काही तुळशीची पानं आणि इथे 1 केळ वापरणार आहे. सुरुवातीला आपण सव्वा वाटी पाणी घ्यायचं आहे. आपण सव्वाच्या प्रमाणामध्ये शिरा बनवतोय. यामध्येच आपण घेतलेलं सव्वा वाटी इतकं दूध घालायचं आहे. आता दूध आणि पाणी आपण गॅसवरती उकळायला ठेवूयात. तर इथे तुम्ही बघू शकता मी दूध आणि पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत आपण इकडे रवा भाजून घेऊयात. तर इथे आपली कढई हलकीशी गरम झालेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण सव्वा वाटी इतकं आपण तूप घालूयात आणि तूपसुद्धा आपण इथे हलकंसं गरम करून घेणार आहोत. आता इथे तूप आपलं हलकंसं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण रवा घालूयात आणि अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी तुपामध्ये रवा आपण व्यवस्थित असा परतून घेऊयात. तर आज आपण इथे विधिवत असा प्रसादाचा शिरा बनवतोय, त्यामुळे आपण सर्व सव्वा सव्वाच्या प्रमाणामध्ये घेतलेला आहे. तुम्हाला जर सव्वा किलोच्या प्रमाणामध्ये शिरा बनवायचा असेल तर तुम्ही सव्वा किलो रवा, सव्वा किलो साखर आणि सव्वा किलो तूप असं तुम्ही सव्वा सव्वा इथे वापरायचं आहे. तर आज आपण सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये हा प्रसादाचा शिरा बनवतोय. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच आपला रवा अगदी व्यवस्थित असा फुलला गेलेला आहे. आता आपण यामध्ये बारीक काप करून घेतलेले केळी घालायची आहे. तसेच इथे मी काजूचे सुद्धा असे बारीक काप करून घेतलेले आहेत आणि बदामाचे सुद्धा मी इथे असे बारीक काप केलेले आहेत. तसेच इथे आपण 11 बेदाणे घेतलेले आहेत ते घालणार आहोत. आता त्याला अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात आणि साधारणतः 5 ते 6 मिनिटांसाठी आपण अगदी बारीक गॅसवरती हा रवा अगदी लालसर होईपर्यंत व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत.
तर इथे केळी अगदी व्यवस्थित अशी मिक्स होण्यासाठी त्याला तुम्ही उलथण्याच्या साहाय्याने असं थोडंसं मॅश करून घेऊ शकता. त्यामुळे केळी अगदी आपल्या रव्यामध्ये एकजीव अशी होते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी असंच आपण याला साधारणतः 5 ते 6 मिनिटे अगदी रवा लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर इथे केळी कधीही अशी तुपामध्येच घालायची आहे. काही जण केळी प्रसादाच्या शिऱ्यामध्ये भरून घालतात, तर ती केळी काळी पडण्याची शक्यता असते किंवा केळीचा फ्लेवरसुद्धा त्यामध्ये उतरत नाही. जर तुम्ही केळी अशी तुपामध्ये घातली तर छान असा याचा फ्लेवर आपल्या शिऱ्यामध्ये येतो. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपल्या ह्याला रव्याला तूप सुटलेलं आहे, म्हणजे आपला रवा अगदी व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे, तो अजिबात कच्चा राहिलेला नाही. आता आपण यामध्ये गरम करून घेतलेलं दूध आणि पाणी घालायचं आहे. तर इथे काळजी घ्यायची आहे, शिरा बनवत असताना मोठीच कढई किंवा मोठंच एखादं भांडं वापरायचं आहे, कारण जेव्हा तुम्ही हे दूध आणि पाणी गरम घालत असता तेव्हा त्याचे शिंतोडे तुमच्या अंगावर उडण्याची शक्यता असते. तसेच इथे तुम्ही बघू शकता आपल्या रव्याने दूध आणि पाणी पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. आता आपण हे बाकीचं राहिलेलं दूध आणि पाणी हे घालूयात. एकदम घालायचं नाही, नाहीतर एकदम ते अंगावरती उडण्याची शक्यता असते. अगदी थोडं थोडं करत आपण त्यातील गुठळ्यासुद्धा मोडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही ते बघू शकता मी त्याला अगदी व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे, त्यामुळे यातील सर्व गुठळ्या व्यवस्थित अशा मोडून झालेल्या आहेत. तर आता अगदी 1 ते 2च मिनिटांमध्ये तुम्ही ते बघू शकता रव्याने आपलं दूध आणि पाणी पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे आणि हा आपला रवा अगदी मऊसूत असा झालेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता एकदम मऊ असा बनला गेलेला आहे. तर आता याला आपण झाकून 1-2 मिनिटासाठी छान अशी वाफ काढून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता अगदी 2च मिनिटामध्ये आपल्या रव्याला छान असं तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. आता परत एकदा त्याला आपण थोडंसं परतून घेऊयात आणि आपण आता यामध्ये 1.25 वाटी इतकी साखर घालूयात. तर काही जण साखर ही अगोदर घालतात, तर तसं न करता साखर ही शेवटी घालायची आहे. त्यामुळे आपला शिरा अजिबात चिकट होत नाही, तो अगदी मोकळा आणि एकदम मऊसूत असा बनला जातो. साखर घेतल्यानंतर आपण त्याला असं थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा इतकी आपण वेलची पूड घालूयात, त्यामुळे आपल्या शिऱ्याला एक छान असा फ्लेवर येतो आणि एकदम टेस्टी असा हा शिरा बनला जातो. तर थोडंसं आपण याला मिक्स करून घेऊयात आणि साधारणतः 2 मिनिटांसाठी अजून एकदा आपण याला झाकून छान अशी वाफ काढून घेणार आहोत.
तर इथे तुम्ही बघू शकता अगदी 2च मिनिटामध्ये आपल्या शिऱ्याला छान असं तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपला हा विधिवत असा प्रसादाचा शिरा बनवून तयार आहे. तर येत्या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारसाठी सुद्धा तुम्ही महालक्ष्मी पूजनासाठी हा प्रसादाचा शिरा बनवू शकता. तसेच सत्यनारायणाचा महाप्रसादासाठी सुद्धा तुम्ही हा अगदी शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेला हा प्रसादाचा शिरा बनवू शकता. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण हा शिरा बनवलेला आहे. तर आता आपण याला प्रसादासाठी एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता अगदी दाणेदार आणि एकदम मौसूद हा शिरा आपला बनला गेलेला आहे. तितकाच हा स्वादिष्ट सुद्धा बनलेला आहे. मस्त असा आता घरामध्ये छान असा याचा घमघमाट सुटलेला आहे. वरून अशी तुळशीची पानं ठेवायची आहे आणि हा शिरा तुम्ही एका भांड्यामध्ये झाकून ठेवला तर तुळशीचा तो फ्लेवर त्या शिरामध्ये छान असा उतरतो. तर इथे हा आपला प्रसादासाठी शिरा बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने सव्वा सव्वाच्या प्रमाणामध्ये प्रसादासाठी शिरा बनवू शकता. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान आणि पारंपरिक काही नवीन अशा रेसिपी पाहायला मिळतील. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.